नमस्कार, आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर टायटल आणि डिस्क्रिप्शनवरून समजलंच असेल कुठे चाललोय, का आणायला चाललोय. तर आम्ही चाललोय दिव्याला नवीन बँजो आणायला. प्रतीश आणि प्रतीशच्या पप्पांनी नवीन बँजो घेतलाय, म्हणजे घ्यायचा आहे, तर त्यासाठी आम्ही चाललोय दिव्याला. तर आत्ता वाजले सकाळचे साडेसहा आणि आता आम्ही इकडून निघतोय घरून. तर बघूया कसं कसं काय काय भेटतं तिथे, कशी व्हरायटी आहे बँजोची ते दाखवतो तिकडे जाऊन. तर चला आता निघतोय घरून, तर भेटू जाता जाता. आता आलो ते म्हणजे जित्याला सी एन जी भरायला. टो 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 रो रो टो रो रो. आता आलोय त्रिमूर्ती हॉटेलला नाश्ता करायला. चला जाऊयात. चला तर आत्ता चालू आहे दिव्यामध्ये. हाय वर्कशॉप बँजोचा.
त्याच्यात पाच तारा येतात, त्याच्यात एक असतं.
हे फ्री दिलं
तुम्हाला दिलं दोन आणि एक
त्याच्यात.
काय वेगळा पाहिजे घ्या.
त्याला काही खोबरेल तेल वगैरे लावून ठेवतो.
प्लास्टिकच्या कागदात ठेवा.
आणि ते स्पीकरची काय किंमत येतो? सात हजार पुढे भेटतो का?
तो एकाने काय झालं, त्याला सरळ पकडलं.
हा हा नाही, याच्यातून घालून ते सरळ घाल.
घालायचे नाही तिकडे दुसरं दाखव.
हे टाकायचं.
हा हा हा
दोन खाचे आहे ना, त्याच्यामध्ये हे फसली बघा, ही तार मध्ये अशी. बस, बाकी काय.
अजून देतो घालून
यार, वो निकलना नहीं है,
हं.
दूसरा है अभी.
चिकचिकात आहे.
पूरा लग रहा है ना ऐसा. इसको खींचेगा तो.
चला, बँजो घेतलेला आहे आम्ही आणि आता चाललोय चालत चालत घरी.
I can't contain it, I'm coming out with a statement. You really changed, man, all your music and arrangement. You don't know shit, shut your mouth, you can save it. I'm the same dude that got his come up from the basement. A hundred songs, a hundred weeks, didn't change it. Experiments, development, intelligence, and patience. I'll do it all again, cause I never feel complacent. Let's keep the good vibes, positivity's contagious.
I'm never looking back, cause I made a life that's passionate. A college graduate suppressing all his talents, yeah. He found a way to go and change, become an advocate.
आता सी एन जी वगैरे टाकून झाले आणि आता आलो आहे डीमार्टला. बोला तर आता आतमध्ये जाऊया, बघूया. चला, शॉपिंग झालेले आपले आणि चाललोय. हे बघा, फक्त खायचं सामान आहे आपली गाडी. गाडीत टाकू आता सामान आणि निघू इथून. आता डीमार्टवरून आलेलो ते म्हणजे जेवायला. तर चला जाऊया, गाडी थांबवलेली आहे आपली आणि चाललो आतमध्ये. आता जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. तर चला जाता जाता भेटू, मध्ये काय असेल तर दाखवतो, नाहीतर डायरेक्ट घरी गेल्यावर. रेडियम लावायला आलोय बँजोला.
चला, back to home. So finally आत्ताच घरी आलोय. खूप दमलोय, चेहऱ्यावरून तर समजतच असेल. अं, पहिला गेलो दिव्याला, दिव्यावरून बँजो घेतला, तिथून गेलो डीमार्टला, तिथे थोडी शॉपिंग केली. शॉपिंग म्हणजे कसली, फक्त खायचंच घेतलं आहे, <laughs> बाकी काही शॉपिंग अशी वेगळी काही केलेली नाही. तिथून नंतर थोडा वडखळला थांबलो रेडियम लावण्यासाठी बँजोला, आणि नंतर आता थेट घरी आलो आहे. प्रवासात खूप कंटाळा आला प्रवासाचा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, टाटा, बाय बाय.